आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा माझं गाव माझा जिल्हामधून. बुलढाण्यातील चिखलीत शेतकरी दाम्पत्याची शेतातच निंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येचं कारण स्पष्ट. भंडाऱ्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस, मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. गोंदियाच्या सालेकसात कोपालगडमध्ये नाल्यातील पाण्याचा अंदाज न आल्यानं दुचाकीस्वार वाहून गेला, शोध घेतला असता व्यक्तीचा मृतदेह सापडला. देवगड निपाणी राज्यमार्गावर रस्त्यावर तीन फूट खोल भगदाड, रस्त्याचं काँक्रिटीकरण सुरू असतानाही भगदाड पडल्यानं दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित. माथेरानमध्ये इको पॉइंटच्या दरीत अडकला श्वान, श्वानाला सह्याद्री रेस्क्यू टीमनं यशस्वीरित्या वाचवलं, स्थानिकांकडून रेस्क्यू टीमचं कौतुक. साताऱ्याच्या नवीन महाबळेश्वरमधील दुंद एकीव आणि पाबळ धबधब्यांना पर्यटकांची मोठी पसंती. जोरदार पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सोनाळा प्रकल्प तुडुंब भरला, आजूबाजूच्या गावांचा पाण्याचा प्रश्न निकाली. अकोल्यातील बाळापूरमध्ये ऐतिहासिक किल्ल्याचा बुरुज ढासळला, पुरातत्व विभागानं किल्ल्याची कोणतीही काळजी न घेतल्यामुळे बुरुज ढासळल्याचा गावकऱ्यांचा आरोप. बच्चू कडू अहिल्यानगर जिल्ह्यात दाखल, दोन हजार सतरा साली कर्जमाफीसाठी पुणतांबा गावात झाला होता ऐतिहासिक शेतकरी संप. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या निषेधार्थ साताऱ्यात जेलभरो आंदोलन, आंदोलकांकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी. यवतमाळच्या आंबोडात कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांचा रास्ता रोको. परभणीत प्रहार संघटनेचं चक्काजाम आंदोलन, शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी आंदोलन. सरकार शेतकरी आणि अपंग बांधवांच्या मागण्या मान्य करत नाही, याबाबत महायुती सरकारला जाग यावी यासाठी प्रहार संघटनेच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन. यवतमाळच्या ढाणकीत मनसे आणि प्रहार पक्षाकडून चक्काजाम आंदोलन, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याचं दहन. जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांचे पस्तीस हजार कोटी थकले, जलजीवन मिशनचे पैसे राज्यांनीच उभारावेत अशी सूचना केंद्र सरकारनं दिली असून लाडकी बहीण योजनेमुळे कंत्राटदारांचे पैसे थकल्याची माहिती. कंत्राटदार हर्षल पाटील नोंदणीकृत कंत्राटदार नाहीत, कोणत्याही कामाचा कंत्राट हे जिल्हा परिषदेनं त्यांच्यासोबत केलेलं नाही, त्यामुळे त्यांची देयक थकीत असण्याचा प्रश्नच येत नाही, ग्रामीण पाणीपुरवठा योजनेच्या कार्यकारी अभियंत्यांची माहिती. कंत्राटदार हर्षल पाटीलनं आत्महत्या केली नसून ही सरकारनं केलेली हत्या, खासदार संजय राऊतांचा हल्लाबोल. पैसे न दिल्यामुळे हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली हा आरोप पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी फेटाळून लावला.
धाराशिव जिल्ह्यात साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे ऊस बिलाचे आठ कोटी सोळा लाख थकवले. हे कारखाने माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या कुटुंबियांच्या मालकीचे असल्याची माहिती. एसटीची एकेरी ग्रुप बुकिंगवरील तीस टक्के भाडेवाढ मागे घेणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पंढरपुरातून घोषणा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भक्त शिरोमणी नामदेव महाराज पुरस्कार प्रदान. नामदेव महाराजांचे शेकडो अनुयायी आणि वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सोहळा संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलं विठुरायाचं दर्शन. मंदिर समितीच्या वतीनं उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार. मराठवाड्याच्या चार जिल्ह्यातील एकशे तेरा महाविद्यालयातले पदव्युत्तर प्रवेश रोखले. सुविधा नसतानाही पदव्युत्तर अभ्यासक्रम चालवत असल्यानं प्रवेश रोखण्यात आले. नागपूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातून शंभर फाईल गहाळ. फाईल न मिळाल्यास कठोर कारवाईचा अधिकाऱ्यांचा इशारा. व्यापारी विक्रेत्यांकडून गणेशोत्सवात जबरदस्तीनं वर्गणी घेतल्यास खंडणीचे गुन्हे दाखल होणार, कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांचा इशारा. सहा फुटांपर्यंत पीओपी मूर्तींचं कृत्रिम तलावात विसर्जन बंधनकारक, मुंबई उच्च न्यायालयाच्या सूचना. शिर्डीचं साई मंदिर बॉम्बनं उडवून देण्याबाबत पुन्हा धमकीचा मेल. साई मंदिर आणि त्यातील खोल्यांमध्ये बॉम्ब ठेवल्याचा ईमेल. साई संस्थांकडून शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. अलिबागमध्ये बेकायदेशीर भाजी विक्रेत्यांवर कारवाई करा, अलिबाग पंचायत समितीकडे मागणी. अलिबाग पोलीस ठाण्यात भाजी विक्रेते आक्रमक. नांदेड बस स्थानकातील शौचालय चालकाला मराठीच्या मुद्द्यावरून मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा चोप. मनसेच्या पाच पदाधिकाऱ्यांना अटक. बीडच्या केज परिसरात आवादा कंपनीकडून विद्युत खांब बसवण्याचं काम, मात्र शेतात विजेचे खांब न बसवता ते इतरत्र बसवण्यात आल्यानं शेतकरी उपोषणाला. बीडच्या परळी शहरातील रेल्वे पटरीजवळ चंदनाची तस्करी, पोलिसांनी धाड टाकली असता नऊ लाखांचं चंदन हे आढळून आलं. मालेगावातील सौंदाणे गावात विवाहितेची दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या, सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा नातेवाईकांचा आरोप. दापोली खेड महामार्गावर बोलेरो पिकअपचा अपघात, ब्रेक फेल झाल्यानं बांधावरून गाडी घसरल्यानं अपघात झाल्याची माहिती. अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावर पाटोद्यात एसटीचा अपघात, भरधाव एसटीची दुचाकी स्वाराला धडक, अपघातात पती पत्नीचा जागीच मृत्यू. परभणीतील तीन मजली साईबाबा एम्पोरियमला भीषण आग, आगीचं कारण अस्पष्ट, सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही.
परभणीत चक्क स्मशानभूमीत बसून उपोषण, तात्काळ स्मशानभूमीतील सर्व सुविधा पूर्ववत करण्याची नागरिकांची मागणी. भंडाऱ्यात दूषित पाण्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचा मोर्चा, पाईपलाईनच्या कामातील दिरंगाई आणि भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी आंदोलन. नागपूरमध्ये पाच लाखाच्या उधारीसाठी जावयानं सासूची हत्या केल्याचं उघड, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. बीडमध्ये शाळेत धक्का लागल्याच्या कारणावरून टोळक्याची विद्यार्थ्याला मारहाण, वाचवण्यासाठी आलेल्या चुलत भावाचंही डोकं फोडलं, दहा ते पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल. नाशिकच्या पंचवटी परिसरात मध्यरात्री दोन गटात तुफान राडा, वर्चस्वाच्या वादातून गोळीबार. परभणीच्या पिंगळीतील शेंद्रा फाट्यावर ऑटो आणि ट्रकचा भीषण अपघात, अपघातात तीन जणांचा मृत्यू, चार जण जखमी. साताऱ्याच्या कराडमध्ये आकाडी जेवणाच्या कार्यक्रमात तरुणाकडून साडेचार वर्षीय मुलीवर अत्याचार, आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिकच्या अंबडमध्ये फडळ फडोळ मळा इथे दोन टोळक्यांमध्ये जोरदार हाणामारी, दोन ते तीन जण जखमी. कारची काच फोडून चोरट्यानं ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तीन लाखांची रोकड लंपास केली. बुलढाण्याच्या नांदुऱ्यातली घटना. रायगडच्या लोणेरे येथील लिपिकानं केला सोळा लाखांचा अपहार, एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांची फसवणूक, शिष्यवृत्ती फी आणि विविध खर्चाच्या नावाखाली पैसे स्वतःच्या खात्यावर जमा केले. राज्यातील शिक्षक भरती घोटाळ्याप्रकरणी अनेक संस्थाचालक एसआयटीच्या रडारवर, गोंदियातील एका संस्थापकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. इंदापूरमधील विश्रामगृहात सुरू असलेल्या सत्कारादरम्यान वीज पुरवठा खंडित, उपस्थितांमध्ये गोंधळ. सत्कार स्वीकारताना मंत्री भुजबळांनी मात्र व्यवस्थापकांवर नाराजी व्यक्त केली. श्रावण महिन्यात त्र्यंबकेश्वर मंदिर पहाटे पाच ते रात्री नऊ पर्यंत दर्शनासाठी खुलं राहणार. श्रावणात होणाऱ्या गर्दीमुळे गर्भगृह दर्शन सर्व भाविकांसाठी बंद.